नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावर रविवारी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान भीषण अपघाताची घटना घडली. इनोव्हा कार क्रमांक एम एच पंधरा बी एन शून्य पाच पंचावन्न खोल दरीतील वळणावरून अचानक घसरून तब्बल आठशे ते बाराशे फूट दरीत कोसळली. या हादरवून टाकणाऱ्या अपघातात सहा भाविकांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. यामध्ये कीर्ती पटेल वय पंचावन्न वर्ष, चालक रसीला पटेल वय पंचावन्न वर्ष, विठ्ठल पटेल वय पासष्ट वर्ष, लता पटेल वय साठ वर्ष, पचन पटेल वय सत्तर वर्ष, मणिबेन पटेल वय पंचावन्न वर्ष हे सर्व राहणार पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील असून सध्या नाशिकमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांचा मार्बल व्यवसाय असल्याचे कळते. या दुर्घटनेची माहिती मिळताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल मीडियावरून तीव्र शोक व्यक्त केला. ही घटना अतिशय दुर्दैवी असून या दुर्घटनेत प्राण गमावलेल्या सर्व भाविकांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी सहभागी आहे, असेही त्यांनी म्हटले आहे. तसेच मृतदेह बाहेर काढण्यासाठी मदतकार्य युद्धपातळीवर सुरू असून प्रशासन व पोलीस दल घटनास्थळी तैनात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राज्य सरकारतर्फे मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. या भीषण अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान घाटात प्रचंड वाहतूक कोंडी, बग्यांची मोठी गर्दी झाली असून घाट रस्ता वाहतुकीसाठी तात्पुरता बंद करण्यात आला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.